काही नाही, मायक्रोफोन ऑफ होता. नमस्कार, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मला माहिती मी आज खूप खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, लाईव्ह येतोय, त्यामुळे दिलगीर आहे मी. I am very sorry. माझीच काही कारणं होती की ज्याच्यामुळे मला लाईव्ह येता आलं नाही, पण प्रयत्न करत राहीन. अर्थात मी कुठेही गेलेलो नाही आहे, काहीही झालेलं नाही आहे, फक्त वेळेचा प्रश्न होता म्हणून मला येता नाही आलं. आणि थोडंसं टाईमटेबल गडबडलेलं होतं, पण आता जरा मी ते पुन्हा स्थिर करण्याचा प्रयत्न करतो आहे. असो, मुख्य कारण असं आहे की आज वर्ल्ड मदर्स डे, जागतिक मातृदिन आहे आणि दहा मेला आपले कवी ग्रेस त्यांचा जन्मदिनसुद्धा होता. त्यामुळे मातृदिन, कवी ग्रेस हे कॉम्बिनेशनच खूप जबरदस्त आहे. त्याच्यामुळे माझ्या डोक्यात होतं की कवी ग्रेस यांच्या कवितेचं एखाद्या त्याच्यावर आपण गप्पा मारूया असं माझ्या डोक्यात होतंच आणि ते मी करणारही आहे. याच्या पुढचा व्हिडिओ कदाचित मी तो करेन की <clears throat> जसं आपण गाण्यांचं रसग्रहण म्हणतो ना, तसं त्यांचं एक गाणं आहे, त्याच्याबद्दल मला बोलायचं आहे. खरं खूप दिवस झाले बोलायचं आहे, पण ते मी थोडंसं बाजूला ठेवलं यासाठी कारण की मदर्स डे आणि कवी ग्रेस यांची आई. कवी ग्रेस यांच्या आईबद्दल अनेक जणांचे अनेक तर्क आहेत. प्रत्येकजण आपापल्या परीने आपापल्या शक्तीनुसार त्यांच्या आईचं विश्लेषण करत असतो. कवी ग्रेस यांनीसुद्धा आपल्या आईचं विश्लेषण केलेलं आहे. आणि ज्या ज्या मंडळींना एकंदरीतच स्त्रीचं स्त्रीत्व जे आहे त्याच्या मुळापर्यंत जाण्याची मानसिक तयारी नसते, त्यांना कवी ग्रेस यांच्या आईमध्ये अनेक अशा गोष्टी दिसतात की ज्या पटण्याच्या किंवा समजण्याच्या पलीकडे असतात. असो, आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत, म्हणजे अनेक कविता आहेत अशा, पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा एक कविता संग्रह आहे ग्रेस यांचा. खरं तर मी यांचा त्यांचा म्हणतो कारण की कवी ग्रेसला जेव्हा मी एकेरी हाक मारतो ना, खूप जणांना वाईट वाटतं की तुम्ही असं असं का म्हणता वगैरे. जर मी माझ्या इष्टदेवाला एकेरी हाक मारू शकतो तर माझ्या इष्टकवीला एकेरी हाक तर मी मारूच शकतो. असो, तर ग्रेसचा एक कविता संग्रह आहे सांज भयाची साजणी. त्याच्यामध्ये एक कविता आहे आणि मला असं वाटतं कविता वाचून झाल्यावर की कवी ग्रेसच्या आईबद्दल ज्यांना ज्यांना म्हणून शंका होत्या, प्रश्न होते की ही आई अशी, आई तशी आहे वगैरे वगैरे वगैरे, कदाचित त्यांना एकदाच काय ते उत्तर द्यावं आपण, म्हणजे जसा खुलासा होतो की नाही, once in for all close the file, असं तशी काहीतरी ही कविता मला वाटते. नमस्ते नमस्ते, nice to see you, thank you for coming live. जे जे लाईव्ह आहेत त्यांचे खूप खूप आभार. मी इतका काय म्हणतात त्याला इररेग्युलर असूनही तुम्ही येत आहात, हे देवाची कृपा आहे, बाकी काही नाही. I am good, I am very fine, thank you very much. तर ती कविता आहे ग्रेसची आई, म्हणजे कवितेचं शीर्षकच हे आहे, ग्रेसची आई. माझी आशा आहे की ही मी कविता अर्थात त्याचं वाचन करीनच आणि त्याच्यावर आपण बोलूच, पण अनेकांना जी शंका आहे, अनेकांचं काय होतं, कविता न वाचताच कवी ग्रेसबद्दल अनेक जणांची मतं निर्माण होतात. कविता वाचल्यानंतर किती बदल होतो नाही होतो हा विषय वेगळा, पण अनेक जणांचे आपापले समज आहेत. किमान ही कविता वाचल्यानंतर, कविता ऐकल्यानंतर, नमस्कार कुलकर्णीजी, मनातल्या शंका कुशंका दूर होतील. आणि फक्त दूर होतील असं नाही आहे, माझा उद्देश हा नाही आहे की तुम्हाला कविता वाचन वगैरे, माझा उद्देश तो नाही आहे. उद्देश हा आहे की ही कविता ऐकल्यानंतर, त्याच्यावर बोलल्यानंतर जेव्हा कधी तुम्ही कवी ग्रेस याची आईच्या संदर्भात एखाद्या कवितेचा जर संदर्भ येईल, कविता येईल, तेव्हा ही कविता स्मरणात राहील. आणि कवी ग्रेसने आपल्या एका इंटरव्ह्यूत सांगितलेलं आहे की आई म्हणलं की आपल्याला भव्य दिव्य मंगल्य पावित्र्य वगैरे असं काय काय मनात येतं, पण माझी आई तशी नाही. ती मुळात जाऊन एक स्त्री आहे, एक मादी आहे. इतक्या खोलवर जाऊन ग्रेसची कविता जाते आणि त्याचं हे उत्तर ग्रेसची आई असं या कवितेचं शीर्षक आहे. सांज भयाची साजणी हा ग्रेसचा एक कविता संग्रह आहे, त्याच्यातली ही कविता आहे. माझी आई कृष्ण कळीतील विष विसरला कंस. माझी आई कृष्ण कळीतील विष विसरला कंस. कंस पण विष विसरला. देवकीच्याही पुढे निघाला शुभ्र पांढरा हंस. म्हणजे फक्त हेवे दावे वगैरे याच्यातलं नाही आहे, किंवा एकदम मांगल्य, मगाशी मी म्हटलं ना की मांगल्य पावित्र्य एवढ्या चौकटीत बसणारी ग्रेसची आई नाही. आई माझी कृष्ण कळीतील विष विसरला कंस.
कंस सुद्धा विष विसरला, इतकी ती लाघवी आहे. देवकीच्याही पुढे निघाला शुभ्र पांढरा हंस. देवकी जी कृष्णाची माता आहे, तिला वाटणं साहजिक आहे ना की मी कृष्णाची आई आहे म्हणून. तर तिचं जे पावित्र्य होतं, तिचं जे यश होतं, त्याच्याही पुढे जाणारा शुभ्र पांढरा हंस. दोघी स्त्रिया आहेत या, बरोबर. आई माझी कृष्णकळीतील विष विसरला कंस, देवकीच्याही पुढे निघाला शुभ्र पांढरा हंस. आई माझी रांगोळीतील टिंब हरवली टिकली. आई माझी रांगोळीतील टिंब हरवली टिकली, कशास पाडू दार कराया भिंत घराची मधली. आई माझी रांगोळीतील टिंब हरवली टिकली. टिंब हरवलेली टिकली आहे, तिचं अस्तित्व तुम्हाला दिसत नाही पण ते असतं, हे खरं आहे. कारण की टिंब जेव्हा आपण रांगोळीमध्ये, गमतीशीर पहा किती सुंदर उदाहरण आहे खरं तर हे. टिंब जेव्हा मांडलेले असतात रांगोळीसाठी, तेव्हा रांगोळी काढताना त्या टिंबांना छेद होऊन जाणारी रांगोळी काढायची असते, बरोबर. आणि जेव्हा ती रांगोळी तयार होते तेव्हा टिंबांचं अस्तित्व राहतं का? नाही राहत. तशी ही आई आहे की जी तुम्हाला साचा देते, आकार बांधण्यासाठीची एक पार्श्वभूमी देते. जन्म तर दिलेला आहेच, ती पार्श्वभूमी तुम्हाला देते. आणि जेव्हा तुम्ही तुमचे विचार, तुमचे शब्द त्याच्यावर येतात, कविता जेव्हा होते, तेव्हा तिचं अस्तित्व टिंब नसलेल्या टिकलीसारखी होते. टिकली आपण ही टिकलीसुद्धा घेऊ शकतो कपाळावरची, नाही असं नाही, पण रांगोळी टिंबांबद्दल चाललंय त्यामुळे मी या टिकलीपुरताच सीमित राहिलो. कशास पाडू दार कराया भिंत घराची मधली. घराच्या मधली भिंत कशाला करायची, दार दारं वगैरे काढून. किती विचित्र आहे पहा हे. घर आलं की भिंती आल्या, भिंती आल्या की दार आलं. खरं सांगायचं तर भिंती नसलेली घरं बांधता आली पाहिजेत. विचित्र आहे थोडं विचार करून बघा. भिंती नसलेली घरं, कुठेही चौकट नाही. कवी आहे, कवीसाठी, कलाकारासाठी, कलावंतासाठी आणि सृजनशील माणसासाठी कवाडं सतत उघडी राहिली पाहिजेत. आईला कुठलंही दार बनवलेलं नाही आहे, कुठलाही फिल्टर नाही आहे. आपल्या भाषेत सांगायचं तर फिल्टर नाही आहे त्याला कुठलंच. दार म्हणजे तो द्वारपाल असतो ना, दारात दाराने ठरवायचं असतं आत कोण येणार आहे, आत कोण नाही येणार आहे. माझी आई तशी नाही आहे. माझी आई कुणाला सांगत नाही तू ये, तू येऊ नको, ज्याला यायचं त्याने या. दार पाडायचं की भिंत घराची मधली कशाला करायची आपण, काहीच गरज नाही. दार आहे, उघडं आहे, सताड आहे, ज्याला हवं त्याने या.
कशास पाडू दार कराया भिंत घराची मधली. आता याच्यामध्ये आई आणि घर आणि भिंती याच्यामध्ये असंही होतं की आई आणि मुलं यांच्यामध्ये कधी कधी एक भिंत निर्माण होते, वैचारिक किंवा ते अंतर निर्माण होतं. मग जर ते अंतर नाही आहे, दार आहे, आईकडे जाण्यासाठी एक मार्ग आहे, तर तो पाडून कशाला भिंत बनवायची? काहीच गरज नाही. आई माझी मत्त वासना संभोगाची भूल. ग्रेस असं काही लिहू लागला ना की मग लोकांना जरा चलबिचल होते. पण ज्याला शाश्वत सत्य माहितीच नाही आहे जगाचं, त्यालाच फक्त कपाळाला आठ्या पडतील. नाहीतर तुम्ही आणि मी सुद्धा याच प्रक्रियेचं आउटपुट आहोत. असो. माझी आई मत्त वासना संभोगाची भूल, क्रूर पशूच्या डोळ्यामधल्या करुणेचेही फूल. खरं तर क्रूर पशु जो आहे त्यांनी झडप घालायची असते, पण म्हणून काय झालं, म्हणून त्याच्यात करुणा नसते. जे कोणी जंगलात गेले असेल त्यांना माहिती असेल, जे प्राणी म्हणजे क्रूर हिंस्त्र प्राणी असतात, वाघ असेल, बिबट्या असेल, कोल्हा वगैरे जे कोणी हिंस्त्र प्राणी आहेत, त्यांच्याही डोळ्यात करुणा असते, त्यांनाही मन असतं, त्यांनाही संवेदना असतात, भावना असतात, सगळं असतं. आणि क्रूर प्राण्यातली डोळ्यातली जी करुणता आहे ना, जी करुणा आहे, माफ करा, ती अंगावर येते. इतका क्रूर प्राणी पण करुणा, हा विरोधाभास आहे. आई माझी मत्त वासना. पुन्हा एकदा मगाशी म्हणलं तसं, आई म्हणलं की मांगल्य पावित्र्य असा एक विचार आहे, पण आई स्त्री नाही आहे का? आई मादी नाही? तिला दैहिक भूक नाही, तिला कुठलीही वासना नाही की नसली पाहिजे, असं कसं काय? म्हणून ग्रेस म्हणतो की माझी आई इतर आईंपेक्षा वेगळी आहे. आई माझी मत्त वासना संभोगाची भूल. माझी आई भिरभिर संध्या घेई सूर्य दिलासा. माझी आई भिरभिर संध्या घेई सूर्य दिलासा, नश्वर शब्दांच्याही ओठी काव्य कुळातील भाषा. न नश्वर शब्दांच्याही ओठी, नश्वर शब्द. आता खरं तर प्रत्येक कवीचा एक स्वप्न असतं की माझे शब्द अमर व्हावेत, ते नश्वर होऊ नये. पण हे शब्द नश्वर आहेत कारण की मनुष्यसुद्धा नश्वर आहे. नश्वर शब्दांच्याही ओठी काव्य कुळातील भाषा. नुसते शब्द असते तर ते नश्वर झाले असते, पण काव्य कुळातली असल्यामुळे ती अमर आहे. कविता अमर आहे, काव्य अमर आहे.
माझी आई भिरभिर संध्या, हे तर मी सांगायची गरज नाही, ज्यांनी कोणी ग्रेसच्या कविता असते त्यांना कळेलच. माझी आई भिरभिर संध्या घेई सूर्य दिलासा. संध्या म्हणून ती सगळीकडे वावरते. संध्याकाळी नधूळ मी उडवली शब्दांध ग्लानीमुळे. ती एक प्रेरणा आहे, ती एक चेतना आहे. ग्रेस म्हणतो की मला प्रत्येकाला एक हे मिळालेलं असतं, वरदान मिळालेलं असतं काळाचं, ते मला त्यांना संधी कालाचं दे देणं मिळालं किंवा वरदान मिळालेलं आहे. तो संधी काल हा. माझी आई अरण्य सरिता चंद्र झलविते पाणी. माझी आई अरण्य सरिता, अरण्यातली सरिता, जंगलातली नदी. आणि याच्यामध्ये मी जो अर्थ घेतला तो असा आहे की अरण्यातली नदी जी असते ती आपल्या मनाने वाट बनवते, ती मनस्वी असते, निखळ असते, स्वच्छ असते आणि निर्मळ असते. आणि निसर्गदत्त जे नियम आहेत, निसर्गदत्त जो काही घाट आहे तो प्रामाणिकपणे वागवणारी असते. शहरातल्या आपल्या नद्या आपल्याला माहिती आहेत, आपल्याला हवे तशा आपण वळवून घेऊन जातो, बरोबर? तसं कवी ग्रेसच्या आईला हवं तसं वळवून नाही घेता येत. तिला जे हवं तेच होणार, तिला जे हवं तेच घडणार, कारण की ती मनस्वी आहे, तितकीच शुद्ध आहे, तितकीच निर्मळ आहे, तितकीच प्रामाणिक आहे. माझी आई माझी अरण्य सरिता चंद्र झुलविते पाणी, रामासाठी त्यावर लिहिते शिळा अहिल्या गाणी. रामासाठी त्यावर लिहिते शिळा अहिल्या गाणी. एका बाजूनी मनस्वी पण आहे, एका बाजूनी निर्मळ सुद्धा आहे, प्रामाणिक सुद्धा आहे आणि एका बाजूनी तितकीच श्रद्धाळू सुद्धा आहे. तिला असं समजू नका की ती बाहेर भिरभिर फिरते संध्येसारखी किंवा मनस्वी वागते, याचा अर्थ ती पवित्र नाही, असं समजू नका. माझी आई पवित्र आहेच. रामासाठी त्यावर लिहिते शिळा अहिल्या गाणी. आई माझी गाव निरंतर पारावरती भरवी. आता हा कुठला पार आहे? ज्यांना चंद्रमाधवीचा प्रदेश माहिती आहे त्या गोंदण गावाचा पार. ग्रेस समजण्यासाठी थोडं आधीचं वाचन गरजेचं की माझी आई गाव निरंतर पारावरती भरवी. ते गोंदण गाव भरवलेलं आहे तिने आणि त्या गोंदण गावामध्ये कवी ग्रेस आहे, त्याची आई आणि त्याच्या बहिणी आहेत. बहिणी, आई, ग्रेस असं ते गोंदण गाव आहे छोटंसं त्यांच्यापुरतं. ते पारावर भरवलंय. संध्याकाळी भगवी होते तिच्या तनुतील ओवी. संध्याकाळ होता होता भगवी होते तिच्या तनूतली ओवी.
ती ओवी गाऊ लागते. तिला देवाचं सुद्धा आहे, ते सुद्धा आहे. अनेक गोष्टींनी गुणदोषांनी युक्त अशी ती आई आहे. सांगायचा मुद्दा इतकाच. माझी आई काजळ भरला रे मायेचा नखरा. <laughs> माझी आई काजळ भरला रे मायेचा नखरा, मायेचा नखरा आहे हा. वेणीमधली नागिण खुडते जसा हिऱ्यांचा गजरा, तेही आहे. दैहिक भावना सुद्धा आहे आईकडे. मगाशी म्हटलं तसं आई म्हणजे काय फक्त देव्हाऱ्यातली मूर्ती असं म्हणून नाही कवी ग्रेसची आई. ती स्त्री आहे, तिचं स्त्रीत्व आहे, ती मादी आहे. तिला त्या आपल्या शारीरिक जाणीवांचा देखील कुठे ना कुठे अभिमान आहे, गर्व आहे. एखाद्या स्त्रीला असतो तसा तो तिला आहे. माझी आई काजळ भरला रे मायेचा नखरा. काजळ भरलं म्हणून काय झालं? मायेचा जरी असला तरी तो नखराच झाला ना. मुलाला आपली आई कशी दिसायला हवी हे प्रत्येकाच्या मनात असतंच. वेणीमधली नागिण खुडते जसा हिऱ्यांचा गजरा. माझी आई कंचुकीतल्या तरल स्तनांचे दूध. माझी आई कंचुकीतल्या तरल स्तनांचे दूध, गोरज वेळी वाटत फिरतो जोगी कुठले वेध. स्तनातले दूध हे खरं तर त्या बाळासाठी आरोग्यदायी असतं, त्याला जगवतं. सर्व प्रकारच्या पालन पोषण प प्रथम तिकडेच होतं. आणि ही जी आई आहे कवी ग्रेसची, ती काय फक्त एक जन्म देणारी इथपर्यंत सीमित नाही आहे. ती पालनपोषणही करते आणि तितक्याच मार्दवतेने आणि मातृत्वाने, ज्याप्रमाणे स्तनातलं दूध असतं त्याप्रमाणे त्या कवी ग्रेसची आई आहे, तितकंच पवित्र आहे. लोकांच्या मनात अनेक गोष्टी येत राहतात, हा त्यांच्या मनाचा प्रश्न आहे. माझी आई कंचुकीतल्या तरल स्तनांचे दूध, गोरजवेळी वाटत फिरतो जोगी कुठले वेध. जोगी कुठले वेध गोरजवेळी घेऊन फिरत असतो. आणि हा जोगी म्हणजे कोण? कधी कधी, आता इथे आहे नाही वेगळा प्रश्न, मी जे समजलो ते सांगतो की कवी ग्रेस कधी कधी स्वतःकडे सुद्धा एक जोगीपणाचा भाव घेतात, संन्यासाचा भाव घेतात, जोगीपणाचा भाव घेतात. संध्येसाठी माझी आई जपून उजळे वात, अश्वत्थाम्या परी हिंडतो जिथे भयंकर घात. कवी ग्रेसची एक कविता मी आता विसरलो पटकन खरं.
कोनाड्यात विंचू आणि तिथे निरांजन, वातीसाठी ज्योत झाली, वातीसाठी ज्योत झाली विधात्याचे धन. कवी ग्रेसच्या ओळी आहेत या. संध्येसाठी माझी आई जपून उजळे वात. अंधा अंधार जो आहे तो जपून उजळायचा असतो, पेंढाऱ्यासारखा त्याच्यावर उजेड फेकायचा नसतो, हे कवी ग्रेसच सांगतो स्वतः. कोनाड्यात दिवा, कोनाड्यात विंचू आणि तिथे निरांजन, वातीसाठी ज्योत झाली विधात्याचे धन. असो, अश्वत्थाम्या परी हिंडतो जिथे भयंकर घात. त्या अश्वत्थाम्याला तो घात जो आहे तो अश्वत्थाम्यासारखा फिरत असतो. सतत कुठलं ना कुठलं संकट आजूबाजूला असतंच. आई काय करते, त्या घात अश्वत्थाम्यासारखा जो येतोय त्याच्या जखमेसाठी थोडंसं तेल देते, जपून वात लावते आणि उरलेलं तेल त्याला देते, जेणेकरून तो घात आपल्या मुलांकडे येत नाही. त्याही नंतर आई निघते कळशी घेऊन दूर, तेव्हा कळतो खुळ्या नदीला या मादीचा सूर. नदीला काय वाटतं की आपणच, मग कळतं की ही मादी म्हणजे काय. आई माझी झुळझुळताना किणकिण तीही तारा, तिच्याच पदरा खाली होतो शालीन शिंदळ वारा. शब्द किती सुंदर आहे बघा, वेगळा. शिंदळ हा शब्दच कोणाला माहीत नसेल तरी सांगतो मी. <clears throat> संत तुकाराम महाराजांचे अभंग वाचले तर शिंदळ शिंदळी हे शब्द समजतील, हल्ली वापरत नसतात एवढे. आई माझी झुळझुळताना किणकिण तीही तारा, तिच्याच पदरा खाली होतो शालीन शिंदळ वारा. तिच्या पदराखाली जो शिंदळ वारा जो आहे ना, शिंदळ म्हणजे व्यभिचारी, व्यभिचार करणारा जो वारा आहे तो तिच्या पदराखाली येऊन सुद्धा शालीन होतो. हे ही तिच्या पावित्र्याची ताकद आहे. तिचं मादीपण असं की त्या नदीला सुद्धा समजून चुकावं की मादी नक्की कशी असते आणि मादीचा सूर कसा असतो. आणि इतकं असूनही तिच्या पदराखाली शिंदळ वारा सुद्धा शालीन होऊन जातो. अनेक जण मी सांग अनेक वेळा मी सांगतो हे, खूप याच्यावरती अनेक विवाद पण होतात, नाही असं नाही, पण मी अनेक जणांना सांगतो की तुमचं राहणं, तुमचं असणं असं असायला हवं की समोरच्यानी पाहून त्याची मान आदराने झुकली पाहिजे. अशा अनेक स्त्रिया आजूबाजूला आहेत, होऊन गेलेल्या आहेत की ज्यांना मी बाई म्हणतो. याचं कारण असं की त्यांना पाहता क्षणी पुरुष कितीही का उंचीचा असो, उथळ असो, कोणीही असो, सगळ्यात आधी खाली जाते ती त्याची मान.
लता दीदी मान खाली डोळे पायांकडे. शांताबाई मान खाली डोळे पायांकडे. कितीही माणूस ते त्यावेळी त्यांच्यासमोर कितीही उथळ असो, त्यांच्यासमोर आला की तो शालीनच झाला पाहिजे. ही त्या स्त्रियांच्या स्वत्वाची ताकद आहे. कधीकधी यावरून हल्ली वाद होतात आधुनिक जगामध्ये, पण पण हे तितकंच खरं आहे की त्या स्त्रियांनी आपल्या स्त्रीत्वाची शक्ती आणि स्वतःचं मादीपण असं जपलं होतं की कितीही उथळ पुरुष आला तरी त्यांच्यासमोर शालीन. आणि हे आपण स्वतः पाहिलेलं आहे की त्यांच्या आजूबाजूला काय सगळ्यात चांगले असतील असं नाही आहे, वाईट लोकं पण असतात, पण त्यांची स्वत्वाची शक्ती इतकी मजबूत आहे. सिंधुताई आहेत आपल्या, त्यांची स्वतःची स्वत्वाची शक्ती इतकी मजबूत आहे की शिंदळ वारासुद्धा त्यांच्या पदराखाली शालीन होतो. ही त्या स्त्रीत्वाची ताकद आहे. हे जितकं लवकर समजतील मुली स्त्रिया तेवढं जास्त चांगलं असो. तशी ग्रेसची आई आहे. माझी आई झुळझुळताना किणकिणती ही तारा, तिच्याच पदराखाली होतो शालीन शिंदळ वारा. माझी आई सडलेल्या त्या माझी आई सडलेल्या त्या मोह फुलांची मदिरा. ते पण आहे. माझी आई सडलेल्या त्या मोह फुलांची मदिरा, अपरंपाराच्या पुरुषाच्या ती सोन्याच्या मोहरा. शेवटचं कडवं आहे हे. माझी आई सडलेल्या त्या मोह फुलांची मदिरा. फुलं सडल्याशिवाय त्यांची मदिरा होत नाही. इनफॅक्ट कुठल्याच गोष्टी सडल्याशिवाय त्याची मदिरा होत नाही. मोहफुल शब्द बघा कसा वापरला आहे. खरं तर मोहाचं फूल, मोहाचं फूल आपल्या झाडाचं माहिती आहे, पण मोह फुलांची हा शब्द का वापरला आहे याच्याबद्दल मी जेव्हा विचार केला तेव्हा कळलं की याचा एक अर्थ असाही होतो की मोहाची फुलं, मोह ज्याला म्हणतो आपण, मानवी भावना जी आहे, मोह होतात माणसाला इकडे तिकडे. जेव्हा ते मोह जे आहे त्यांची फुलं ऐन उमेदीचा काळ असतो, जेव्हा ती सडतात, मोह जो आहे तो सगळा सडतो मनातल्या मनात, आणि त्यातून जी मदिरा निर्माण होते, जेव्हा ते सत्य उमगतं, तो अर्क असतो. सडलेल्या गोष्टींचा अर्क म्हणजे मदिरा असते. ते मोह जो आहेत मनातले, तिच्या स्त्री असण्याचे, स्त्री मनातले जे मोह आहेत ते सडले आणि त्याचा जो अर्क निघाला, ते सत्य जे निघालं ते आई. आणि शेवटी काय, अपरंपाराच्या पुरुषाच्या ती सोन्याच्या मोहरा. अपरंपाराचा अपरंपाराचा पुरुष, आता हा एक वेगळा विषय आहे. अपरंपार, अपरंपाराचा पुरुष जो आहे, जो दूर कुठेतरी आहे, आदर्श पुरुष म्हणू आपण त्याला, अपरंपाराच्या पुरुषाला. आता परंपरा इथे नाही आहे, अपरंपाराच्या आहे. अपरंपार, अनेक जणांचा गोंधळ होतो अपरंपार आणि अपरंपरा, तसं नाही आहे. अपरंपाराच्या पुरुषाला, अपरंपार आहे, जो अपरंपार आहे, जो एक आदर्श पुरुष आहे, ज्याच्या शोधामध्ये ग्रेसची आई फिरते, बरोबर. अनेक आपल्याला कवितांमध्ये म तसे संदर्भ सापडतात. एका ठिकाणी तर कवी ग्रेस स्वतःच म्हणतात, म त्याच्यासमोर नको जाऊ, त्याने त्याने वाहिले जत्रेत भेटल्या कोड्या पोरीचे बाहू, असं ते आहे त्याच्यामध्ये. किंवा संध्याकाळी आई सोडून गेली वगैरे, ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता, आई सोडून जाते. पुरुषांच्या ह्याच्यामध्ये की तो तो जो एक भाग आहे स्त्रीचा, की पुरुषाची एक शो पुरुषाचा एक शोध असतो, एक आदर्श पुरुषाचा शोध असतो. त्या आदर्श पुरुषाच्या ती सोन्याची मोहर आहे. तो जो आदर्श पुरुष असेल, अपरंपराच्या पुढचा जो पुरुष असेल, त्याची ही सोन्याची मोहर आहे. हा त्याचा अमूल्य ठेवा आहे, जो कोणी असेल तो. तिला मिळाला न मिळाला वेगळी गोष्ट. तर अशी ही ग्रेसची आई. थोडी विचित्र कविता, वेगळी कविता. विचित्र यासाठी कारण की आपल्याला हे ऐकण्याची, असं काही विचार करण्याची सवय नसते. आपणच आपल्याला अनेक गोष्टी घालून घेतो. पण कवी ग्रेस यांची क आई जी आहे ती सर्व गुणदोष संपन्न स्त्री असं आपण म्हणू शकतो, असं ते आहे. आणि त्याची ही कविता. आशा आहे की ही कविता ऐकल्यानंतर कवी ग्रेस यांची जेव्हा कधी तुम्ही कुठली कविता ऐकाल, वाचाल, त्यामध्ये आईचा संदर्भ येईल, तेव्हा तुम्ही हे लक्षात ठेवाल की केवळ पावित्र्य आणि मांगल्य करुणा याच्या चौकटीत सामावलेली ग्रेस यांची आई नाही. ती सगळ्यात आधी, सगळ्यात सुरुवातीला एक मादी आहे, एक स्त्री आहे आणि तिथून तिच्या सगळ्या गुणदोषांचे कंगोरे दिसायला लागतात. कधी ती कृष्णकळीतली अशी असते की कंस विष विसरतो, अनेक गोष्टी घडतात, तसं आहे. असो, I hope तुम्हाला हे विवेचन आवडलं असेल. खरं तर मी खूप जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगतो की मी खूप तयारी करून येतो वगैरे असं नाही आहे. माझ्याकडे कुठली स्क्रिप्ट वगैरे पण काही नसते. मला त्यावेळी जे योग्य वाटतं परमेश्वराच्या कृपाने ते मी तुमच्यासमोर मांडत असतो. ओ धन्यवाद, धन्यवाद Dnyaneshwar, thank you very much. आणि हे विवेचन आवडलं असेल लोकांना शेअर करा, लोकांना पण ऐकवा. लोकांना ग्रेसच्या आईबद्दल खूप शंका आहेत, कारण की त्यांचं निराकरण कवी ग्रेसनेच केलेलं आहे, मग आपण कशाला वेगळा विचार करा. असो, पुन्हा एकदा ग्रेस याचं आपण स्मरण करूया. तेही मला अनेक जण विचारतात की त्या दिवशी का नाही करत. खरं सांगायचं तर सूर्योदय आणि सूर्यास्त कुठल्या तरी विवक्षित दिवसाचा त्याच्या चौकटीमध्ये ग्रेसला बांधून ठेवणं मला काही बरोबर वाटत नाही. ग्रेस हा मनातल्या अंधारा कोनाड्यातला एक असा दिवा आहे, अक्षय्य दिवा ज्याला आपण म्हणतो तसा तो आहे, जो मिणमिणत राहतो, जो प्रकाशाचा भपका करत नाही, पण तो मिणमिणत राहतो, जाणीव करून देत राहतो की मी आहे. असो, तर कवी ग्रेस यांची पुन्हा एकदा आठवण करू आणि माझा प्रयत्न राहील जास्तीत जास्त मी यूट्यूबवर यायचा प्रयत्न करीन. पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो की मला जास्त येता आलं नाही, पण तरीही आज जे जे लाईव्ह आले त्यांचे मी मनापासून आभार मानतो. जे जे हा व्हिडिओ नंतर ऐकणार आहे त्यांचेही मी आभार मानतो. पुढच्याही भेटू पुढची कुठली तरी कविता घेऊन किंवा गाणं घेऊन, मगाशी म्हणालो तसं. तोपर्यंत धन्यवाद.